नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या नऊ जुलै लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. पहिली आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की कोरोना विरुद्ध लढायला बळ दिलेलं आहे. आरोग्य क्षेत्रातील ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याच्यासाठी तेवीस हजार कोटी निधी देण्याचं सरकारने घोषित केलेलं आपल्याला दिसतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आपत्कालीन प्रतिसाद व आरोग्य सेवा सेवांची व सुविधांची सुसज्जता या योजनेअंतर्गत केंद्राकडून पन्नास हजार कोटी आणि राज्याकडून आठ हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आपल्याला दिसते. नव्या सुविधा कोणत्या असतील तर देशातील सातशे छत्तीस जिल्ह्यामध्ये बाल आरोग्य सेवा केंद्र, या केंद्रातील अतिदक्षता विभागामध्ये दूरसंचार माध्यमातून आरोग्य सेवा, सरकारी रुग्णामध्ये दोन लाख चौवेचाळीस हजार अतिरिक्त खाटा म्हणजे बेड्स आणि अतिदक्षता विभागामध्ये वीस हजार अतिरिक्त बेड्स, त्यातील वीस टक्केची जी जी बेड्स असणार आहेत ते लहान मुलांसाठी असणार आहेत आणि पाच हजार बेड्स जे असलेले आहेत ते रुग्णालयाच्या उभारणीसाठी आठ हजार आठशे रुग्णवाहिकाचा पुरवठा देखील केला आहे. इन शॉर्ट आपली जी ही पैसे आहेत तेवीस हजार कोटीचा जो निधी आहे तो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी आरोग्य क्षेत्रातील उपयोगाला आणणार आहेत. हिमालयाचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांचे निधन झालेले आहे. सेकंड इम्पॉर्टंट आपली न्यूज आहे ती आहे की हिमालय हिमाचल प्रदेशचे जे माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वीरभद्र सिंग यांची प्रदीर्घ आजाराने यांचं निधन झालेलं आपल्याला दिसते, असे ज्येष्ठ वैद्यकीय शास्त्र यांनी सांगितले. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालेलं आपल्याला दिसतंय. थर्ड आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की समाज माध्यम कंपन्यांनी नियम पाळायलाच हवे. केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री बदलले असले तरी ट्विटर विरोधातील केंद्राची आक्रमक भूमिका कायम आहे. देशात व्यवसाय करणाऱ्या प्रत्येकाला इथल्या काही नियमाचे पालन करावेच लागेल असं नवनियुक्त माहिती तंत्रज्ञान अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळाचे सूत्र हाती घेतल्यानंतर स्पष्ट केलेले आहे. खडसेंची ईडीकडून नऊ तास चौकशी झालेली आहे. आता तुम्हाला एन्फोर्समेंट डायरेक्टर बद्दल आपण माहिती मिळवली, ज्याच्यासाठी फेरा फेमा म्हणजे जो फेमा ऍक्ट आहे तसेच मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट आहे त्याच्यासाठी एन्फोर्समेंट डायरेक्टर आर्थिक व्यवहार गैरव्यवहार प्रकरणामध्ये पुण्यातील जमीन घोटाळा जो झालेला होता त्याच्या अंतर्गत माजी मंत्री एकनाथ खडसे यांची नऊ तास ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी झालेली आपल्याला दिसते. दोन पुणेकरांच्या कंपन्यांची नॅसडॅकमध्ये नोंदणी झालेली आहे. पबमॅटिक आणि कॉन्फ्लुएंट या विधाधारित उत्पादन संस्थेचा समावेश याच्यामध्ये आहे. जागतिक पातळीवर उद्योग क्षेत्रात गेल्या सहा महिन्यात पुण्यासाठी महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. त्याच्यामध्ये पुण्यामध्ये नव उद्यमी म्हणून सुरू असलेल्या पबमॅटिक या कंपनीचे समभाग डिसेंबरमध्ये तर मूळच्या पुणेकर असलेल्या नेहा नारखेडे यांची कॉन्फ्लुएंट या कंपनीचे समभाग जूनमध्ये अमेरिकेच्या शेअर बाजारामध्ये म्हणजेच न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज नॅसडॅक मध्ये दाखल होणार आहेत आणि पुण्यासाठी ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे.
आता बघा की दिल्लीच्या धर्तीवर अद्याप चाचपणी आणि उत्पादन शुल्क विभागावर कारवा जबाबदारी, मद्य परवाना धोरणात मुंबई मागेच. आता मुंबई ही आर्थिक राजधानी असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशी आणि परदेशी पर्यटक येत असून रात्रीची मुंबई ही संकल्पना पर्यावरण मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव यांची मागील भाजप सरकारमध्ये मांडली. पण दिल्ली धोरणाचे नवे धोरण याच धर्तीवर आहे की राज्यातील शहरामध्येही धोरण राबवता येईल का याची चाचपणी करण्यास उत्पादन शुल्क विभागाला सांगण्यात आलेलं आहे. आता दिल्लीत काय तर हॉटेल्स, रेस्टॉरंट, बार, क्लबमध्ये पहाटे तीन पर्यंत मद्य विक्रीची परवानगी आहे. तर दिल्लीकरांना रिक्त बॉटलमध्ये बियर भरून मिळणार. मद्य विक्रीच्या दुकानांना काचेचे दरवाजे, मद्याचे सर्व ब्रँड उपलब्ध करणे आवश्यक, टेरेस, बाल्कनी, मोकळ्या जागेत मद्य देण्यास मुभा, असे अनेक परमिशन्स त्यांना दिलेले आहेत. राज्यात सत्तेचाळीस वर्षानंतर नवे मद्य परवाने जारी करण्याचे प्रस्तावित करताना दिल्ली सरकारचे उदाहरण देणाऱ्या महाविकास आघाडी सरकारने मद्य परवान्यात नवीन धोरण आणण्यासाठी चाचपणी केलेली आहे. आता ही मद्य परवाना आणि राज्य सरकारची त्याच्याशी लिंक असलेली टॅक्सेस याच्यामुळे हे मद्य परवाना फोकसमध्ये असते. तसंच राज्यामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर पासून नवीन मद्य परवाने जारी करण्यास बंदी सध्या आलेली आहे, पण सध्या फक्त अस्तित्वात असलेले परवाने हस्तांतरित करतात येतात अशी मुभा देण्यात आलेली आपल्याला दिसते. आपल्याला माहित आहे की कोरोनाच्या काळात पहिल्यांदा मद्याची दुकानं का उघडली होते, कारण त्याच्यावर जो लागणारा टॅक्स आहे तो टॅक्स भरपूर प्रमाणात राज्य सरकारच्या तिजोरीत जातो, त्यामुळे पहिल्यांदा मद्याची दुकाने ओपन करण्यात आलेली होती. आणि आता मद्य परवान्यावर देखील एक प्रकारे कोण कोणतं स्टेट मागं आहे हे देखील एक डिबेट होऊ लागलेलं आहे. मंत्र्यांनी पदभार स्वीकारला. आता म्हणजे माहिती पाहिजे की आपण कालच रिशफलिंग जे झालेलं आहे पोर्टफोलिओचं, कॅबिनेट मिनिस्ट्रीचं, तर आपल्याला माहित पाहिजे की जे कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स असतात, जे कॅबिनेट मिनिस्ट्रीज असतात आणि प्राईम मिनिस्टर असतो तो लोकसभेला जबाबदार असतो, जबाबदार असा असतात. तसेच त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रेसिडेंट आपलं सॉरी प्राईम मिनिस्टर आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे असतात ते एड अँड ॲडवाइस देतात. आणि ती एड अँड ॲडवाइस जर फोर्टी फोर्थ अमेंडमेंट ऍक्ट बघितला तर ती एड अँड ॲडवाइस जी आहे प्रेसिडेंटला ती बाइंडिंग पद्धतीची आहे आणि अकाउंटेबिलिटी जर देखील फिक्स केली जाते. त्याच्यामध्ये त्यांची इंडिव्हिज्युअल रिस्पॉन्सिबिलिटी आणि कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी अशा दोन प्रकारच्या रिस्पॉन्सिबिलिटी काउन्सिल ऑफ मिनिस्टरच्या असतात. तसेच त्यांना अनेक प्रिव्हिलेजेस देखील दिले जातात आणि प्रिव्हिलेजेस मोशन, अगर त्यांच्या प्रिव्हिलेजेसमध्ये काही प्रॉब्लेम झाला तरी ते प्रिव्हिलेज मोशन रन करू शकतात. एवढे त्यांना राईट्स आहेत, एवढे प्रिव्हिलेजेस देखील काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सला आहेत. आता ह्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नवे समूहातील बहुतांश मंत्र्यांना पदभार दिला. त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री झालेले नारायण राणे यांना सूक्ष्म आणि लघु मध्यम उद्योग, डॉक्टर भारती पवार यांना आरोग्य राज्यमंत्री, तर रावसाहेब दानवे यांना रेल्वे कोळसा राज्यमंत्री, भागवत कराड यांना अर्थ राज्यमंत्र्याची पदं दिले. नवे शिक्षण मंत्री जे आहेत ते धर्मेंद्र प्रधान यांचा पदभार हाती घेताच म्हणजे त्यांनी पदभार हाती घेतला. तसेच परराष्ट्र राज्यमंत्र्याचे सूत्र मीनाक्षी लेखी यांनी स्वीकारलेले आपल्याला दिसतात.
नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की सहा हजार शिक्षकांची भरती प्रक्रिया लवकरच होणार आहे. राज्यात सुमारे सहा हजार शिक्षकांच्या पदभरतीची प्रक्रिया करण्यास मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यभरातील उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. नेक्स्ट आपली जी न्यूज आहे ती आहे की I T कायद्यावरील दुरुस्ती हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला. आपला जो एकोणीस आपल्याला फंडामेंटल राईट्स जो दिलेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, तर त्याच्यामध्ये केंद्र सरकारने माहिती आणि तंत्रज्ञानातील जी कायद्याची दुरुस्ती केली, माध्यमाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचा आरोप डिजिटल वृत्त संकेतस्थळांनी दिलेला आहे. म्हणजे आता हे जो कॉन्फ्लिक्ट आहे फंडामेंटल राईट आणि कायदा याच्याबद्दल दुरुस्ती कायदा याच्यामध्ये लागलेला आपल्याला दिसतो. आता बघा की आरोग्य सेवेबाबत वीस हजार युवकांना प्रशिक्षण देणार आहेत आणि हे वीस हजार प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करून देणार असं मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री महाआरोग्य कौशल विकास कार्यक्रम त्यासाठी राज्य सरकारने हाती घेतला आहे. याच्या अंतर्गत वीस हजार युवकाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे. डॉक्टर विरोधातील तक्रारीसाठी पोलिसांचा विशेष विभाग निघणार आहे. उपचारामधील हलगर्जी प्रकरणी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकाकडून डॉक्टर विरोधात करण्यात येणाऱ्या तक्रारीवरून थेट गुन्हा दाखल न करता त्यांची शहानिशा करण्यासाठी तज्ज्ञांचा समावेश असलेला एक विशेष पोलीस विभाग स्थापन करण्यात येणार आहे. राज्याचे महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी यांनी उच्च न्यायालयात ही माहिती दिलेली आपल्याला दिसते. हा विशेष विभागात कोण, तर पोलिसाच्या या विभागात वैद्यकीय तज्ज्ञ तसेच वैद्यकीय क्षेत्रातील ज्ञान असलेले I P S अधिकाऱ्यांचा समावेश असेल. रुग्णाच्या नातेवाईकाकडून डॉक्टर आणि रुग्ण विरोधात करण्यात येणाऱ्या वैद्यकीय निष्काळजीच्या तक्रारी विभागाकडून पडताळणी केली जाईल आणि तक्रारीमध्ये सदर्शनी तथ्य आढळले असेल तरच हे प्रकरण गुन्हा दाखल न करता केला जाईल असं सांगितलेलं आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की जम्मू काश्मीरच्या चकमकीमध्ये चार दहशतवादी ठार झालेले आहेत. जम्मू काश्मीरचा पुलवामा आणि कुलगाम या जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकीमध्ये लष्कर ए तोयबा एल ई टी या तीन दहशतवादासह एकूण चार दहशतवादी ठार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान हिजबुल मुजाहिद्दीनचा कमांडर बुरहान वाणी पाच वर्षापूर्वी चकमकीत ठार झाला होता. त्यानिमित्त खोऱ्यातील काही ठिकाणी बंद देखील पाळला आणि पुलवामातील पुचल परिसरात दहशतवादी लपून बसले असल्याची खबर मिळाल्यानंतर पोलीस, सीआरपीएफ लष्कराने परिसराला वेढा घातला आणि शोध मोहीम हाती घेतली असता सुगावा लागून चकमक झालेली आपल्याला माहिती दिसते. हाफिजच्या घराबाहेरील स्फोटामध्ये रॉचा देखील हात आहे असा पाकिस्तानने आपल्यावर प्रत्यारोप लावलेला आहे. हे प्रत्यारोप जेव्हा आपण एखादा अटॅक घडतो ते प्रत्यारोप लावण्याचं तर म्हणजे एक सवयच आहे पाकिस्तानला, ही आपल्याला ऑलरेडी आपल्या हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड मधून दिसते पूर्ण. आता या आर्टिकलमध्ये याच्यामध्ये जे फेरबदल झाले पोर्टफोलिओ मॅनेजमेंटचे, त्याच्यामध्ये जे फेरबदल झाले, ज्या मंत्र्यांना पदं दिली गेली तर ते त्यांच्या कार्यभार सांभाळण्याच्या क्षमतेवर दिली गेली का काय पॉलिटिक्स म्हणून दिली गेली, याचेच एक्झाम्पल्स दिलेले आहेत. याच्यामध्ये नितीन गडकरी यांचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे आवर्जून की नितीन गडकरी यांचा कार्यकाल इतका चांगला असून त्यांनी एवढी चांगली रिझल्ट देऊन देखील त्यांचे काम कमी कर केलेले आहेत आणि अमित शहा यांनी गृह मंत्रालय अधिक जबाबदार अधिक जबाबदारी त्यांच्या अंगावर दिलेली आहे. तर कार्यक्षमताचं दर्शन सरकारतील कार्यक्षमतेचे दर्शन घडवले त्या नितीन गडकरी यांना खात्यात मात्र कपात केली आहे. आता हे जे त्यांनी खाते वाटप केले आहे ते पॉलिटिकल इश्यूशी लिंक आहे का येणाऱ्या इलेक्शनशी लिंक आहे याची अनेक माहिती या आर्टिकलमध्ये दिलेली आपल्याला दिसते. आता हे नेक्स्ट जे आर्टिकल आलेलं आहे हे हिस्टॉरिकल आर्टिकल आहे. गेल्या वेळेस आपण मोहनजोदडो याच्याबद्दल माहिती मिळवली होती. आता सिंधू संस्कृतीबद्दल एक प्रकारे परिसर अवटकोंडी म्हणून सिंधू परिसर अवतकोंडी म्हणून आर्टिकल आलेलं आहे. त्याच्यामध्ये एकंदर पंधरा लाख चौरस मीटर क्षेत्रफळावर असलेल्या सिंधू संस्कृतीच्या काळावरील शेती, कपडे, वस्तू निर्मिती, बांधकाम अशा विविध पैलूचा अभ्यास करण्यात अनेकांनी हयात लावली आणि आजही ते अभ्यासक आहेत. पण संस्कृतीचा पाळणा हाच मानावा, लिपी, भाषा अशा कोंडी आपल्याला कायम आहेत. अजून आपल्याला माहित पाहिजे की हडप्पा संस्कृतीची जी लिपी आहे ती राईट टू लेफ्ट लिहिली आहे, परंतु डिसायफरिकेशन म्हणजे आपल्याला अजून देखील ती भाषा लिहित सपोज वाचता आलेली नाहीये. आता मग विसाव्या शतकाच्या आरंभी मेसोपोटेमियामधील सुमेरियन संस्कृतीचा प्राचीन संस्कृतीपैकी एक मोठा दबदबा होता आणि मध्य पूर्वेतील दुआबी प्रांतामध्ये सुमेरून बाहेर आलेली आसामी ठामग्रह होता. जॉन मार्शलने हडप्पा आणि मोहनजोदडो उत्खननाबद्दल पहिला अहवाल लिहिला. पहिला अहवाल कोणी लिहिला तर जॉन मार्शलने. मोहनजोदडो पासून दूर प्रा सायके यांनी दक्षिण इराकमध्ये सापडलेल्या सुमेरियन वस्तूशी असलेले साधर्म्य लक्षात घेऊन सी जी गॅड आणि सिडनी स्मिथ यांनी बेबुलियन लिपिखंडाचे आणि अन्य वस्तूचे साधारण लक्ष वेधले. आता पंजाब आणि सिंध प्रांतातील प्राचीन अवशेष असलेल्या मध्य पूर्वेतील दुआबी सुमेरियन अवशेष समकालीन आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. अनेक संशोधनाचं त्यांनी सांगितलं आहे की या संशोधनाने हे केलंय आणि मेसोपोटेमिया संस्कृतीशी सिंधू संस्कृती एकाच काळात आहे, कंटेम्पररी आहे का, हे देखील लेखकाने सांगितलेलं आहे. तर नवपाषाण, ताम्र आणि ब्रांज युगामध्ये मानवी संस्कृतीचं विलक्षण नवलाची प्रगती केली. त्यात नदीकाठीच्या वसाहतीचा मोठा भाग होता. निर्बाध असे मुबलक पाणी, सुपीक जमीन, सुलभ वाहतूक यामध्ये दाट वस्ती पेलण्याची, जगवण्याची देखील शक्ती नद्याच्या सहवासामध्ये लागली. नाईल, डूम, तिग्रीस, युफ्रेटिस काठाच्या संस्कृती देणगीची ख्याती आहे. तसंच सिंधू संस्कृती आपल्या भारतामध्ये जन्माला आली. असाच योगदानाचा वाटा म्हणजे सिंधू आणि गंगा खोऱ्यातील दिला असावा, तोही खास ठिणगीसह. तो कसा आणि किती डोळ्यासमोर यायचा, म्हणजे अनेक नद्याच्या ठिकाणी खोरे जे आहेत त्याच्या ठिकाणी अनेक संस्कृतीचा उगम झालेला दिसतोय. भूमध्य सागरामध्ये एगिन संस्कृतीपर्यंत फैलावा असावा, यातून पुढे आणखी काय निष्पन्न होईल ते सांगितलेलं आहे. तिचा विस्तार कुठे कुठे सापडेल, केव्हा पुढे ती चावली नव्हती, या चाहुलीला शंभर वर्ष लोटली. एकोणीसशे सत्तेचाळीस ची फाळणी झाली त्या काळात गवसलेली ही ठळक ठिकाणे पाकिस्तानला वाटणीला गेली आणि अपवाद कालीबंगन आणि तरखनवाला डेरा या दोन ठिकाणाचा पुढील काळात संशोधनामध्ये छोटी मोठी पंधराशे ठिकाणे गवसली, ती देखील चहुदेश. पूर्वेकडील उत्तर प्रदेशामध्ये आलमगीरपूर तर पश्चिमेला इराणमधील हद्दीजवळचे सुत जेंडोर, दक्षिणेला महा महाराष्ट्रातील दायमाबाद अहमदनगरचे आणि उत्तरेला जम्मू जवळचे मांडा, त्या विखुर प्रदेशाची व्याप्ती पंधरा लाख चौरस किलोमीटर भरते. या संस्कृतीचा उगम इसवी सन पूर्व सात हजार पाचशे ते सहा हजारच्या कालखंडात झाला आणि पाकिस्तानमधल्या हकरा खोऱ्यात याची सुरुवात झाली असं सुचवणारे पुरा आहेत. आणि हकरा म्हणजे प्राचीन सरस्वतीचा तुकडा, ज्याला भारतात घग्गर असं म्हटलं जातं. सिंधू संस्कृती देखील ढोबळमानाने तीन खंड आहेत, तीन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे पूर्व सिंधू आणि दोन हजार सहाशे ते दोन हजार नागरी सिंधू आणि दोन हजार ते चौदाशे उत्तर सिंधू असे प्रकार आहेत. सिंधू संस्कृती तिचा उगम ते विलय एक अथांग पसरलेले कोंडमय विश्व. सिंधू संस्कृतीमधले लोक कोणते आहेत, त्यांची भाषा कुठली आहे, आर्य नावाच्या संदिग्ध विरोधाने ओळखणारे लोक सिंधू संस्कृतीमधले होते, हळूहळू पत्कर होईल सामील झालेले परके होते. या उत्खननाने लाभलेली लिपिचिन्ह अजूनही पुरेशी उलगडली नाहीयेत. मूळ द्रविडी भाषा आणि संस्कृत सदृश युरोपीय भाषा तर मुठभर भरलेल्या बहुद्रुव भाषा आणखी कुठली पूर्ण लोपलेली भाषा अनिर्णित चौपदरी तिढा असले सुटलेला नाहीये, कारण तिथली भाषा लिपी आपल्या सिंधू संस्कृतीतली अजूनही उलगडली नाहीये. पण या व्यापक अनिर्णयित प्रश्नाखेरीज संशोधनामधून कित्येक निराळे उत्सुकता पैलवणारे पैलू आपल्या समोर आलेत. गंगा सिंधू सरस्वतीचं यमुना खोऱ्यामधील हवामान बदललं, सरस्वती विभागली लोपली, तिचा मिळणारा यमुना प्रवाह बदलून गंगेला मिळाला असं देखील हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड मध्ये सांगण्यात आलेलं आहे. सिंधू संस्कृतीमधील लोक कशा धाग्याचे कपडे वापरत याचा पहिला कानोसा घेणारे संशोधन एकोणीसशे अठ्ठावीस साली झाले. एका चांदीच्या कुपीभोवती मिठाच्या साठणीला चिकटलेले कापडाचे तंतू होते. त्या तंतूचा नमुना एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबईतल्या टेक्नॉलॉजी रिसर्च लॅबोरेटरीमध्ये येथे धाडला. त्याचा धांदोळा ए एन गुलाटी आणि संचालक ऑर्थर जेम टर्नर यांनी एक लक्षणीय शोध शोधली. त्या काळचा कापूस हा गॉसिपियम अब्रिहम या प्रकारचा होता आणि या उपजातीचे रानटी रूप लावून शेतीला अनुरूप पाळीव जात सुमारे अठरा आठ हजार वर्षापूर्वी अवतरली. सध्या प्रचलित असलेला कापूस गॉसिप हॅब्रियम या तुलनेने अल्पायू असलेले झुडपं उपजातीचा असतो. त्याचे मूळ रानटी स्वरूप सुदानमधले आहे आणि कापसाच्या सोयीस्कर वेगळ्या पाळीव जाती प्रकारच्या संशोधनाचा देखील पाच हजार वर्षापूर्वी जोम धरू लागला. म्हणजे त्या काळातील जी वस्त्र होते ते कोणत्या कापसापासून होते याचा देखील रिसर्च झालाय. आणि सिंधू संस्कृतीमध्ये आढळलेल्या वस्तू आणि वास्तू यांच्या ठेवणीमध्ये मोठी रेखीव गणिती परिणामे आणि प्रमाणे देखील होते. एक तृतीयांश, दोन तृतीयांश, चार तृतीयांश ही प्रमाणे देखील त्या काळात होते. त्यांची सात आठ पट तसेच दोनच्या पटीत वाढणारे चार आठ सोळा अठ्ठा बत्तीस अशी निरनिराळे बांधकामामध्ये त्यांचे प्रमाणे आढळतात. साठ या संख्येत लपलेल्या अवयव संख्या आणि तिची पट लोकांना यांची देखील व्यवहाराची जाण म्हणजे गणितीचं देखील ज्ञान त्या काळामध्ये होतं हे दाखवणारा शोधलेख लॉरेन्स हाफस्टाफ यांनी लिहिला आहे. नगर रचनेतील काटकोनी छेदाचे समांतर रस्ते, वजनामधील एकसारखेपणा, बांधकामाच्या विटाची लांबी रुंदी जाडी अशा अनेक बाबतीत आढळणारे मानदंड म्हणजे त्या काळात गणिताचा उपयोग बऱ्या प्रकारे होत होता. हे व्यापार आणि व्यवहारामधील सर्वांनी पाळलेले सामाजिक शिस्तीचे मानदंड दर्शवतात. छोटे मणी, ओवणाऱ्या कड्या, कोवणारे कारागीर छोटी छिद्र देखील एकसारखी कोरताना आढळतात. John Mark Kenier Amazing Harappan World Indus Order and Cosmology या शोध निबंधमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. इतके मानमाप काटकोर अवलंबणारे कारागीर त्या काळात दूरवर असावेत. आधुनिक आंतरराष्ट्रीय तांत्रिक मानकासारखा पाळला जाणारा शिरस्ता असणारा नागरी समाज. मिशाईल यान्सन या जर्मन संशोधकाने मोहनजोदडोमधील वास्तुरचनेतील मोजमापे यावर एक विस्तृत निबंध लिहून त्याचे वर्णन केलेले आहे. यान्सन याने मोहनजोदडो एकाच जागेभोवती सुमारे पन्नास वर्ष संशोधन केले आणि वॉल्टर स्पीक यांनी अजिंठाबाबत तसं केलं. असे अनेक जे पन्नास वर्षापूर्वी युरोपीय शहरामध्ये सांडपाणी, पिण्याचे पाणी, घराची आणि आखणी ही मागसूस नव्हता. इथे सापडतो पाच हजार वर्षापूर्वीचा साक्षात आदर्श नमुना, जो आजच्या काळात देखील व्यवस्थित पाळला जात नाही, असं आर्किटेक्चर सिंधू संस्कृतीमध्ये आपल्याला सापडतं. क्रेनची पावली जप्तीकडे. फ्रेंचच्या न्यायालयातून भारतीय मालमत्ता ताब्यात घेण्याचा अनुकूल आदेश. पूर्वलक्षी प्रभावाने कर वसुलीच्या विवादाच्या प्रकरणात भारताला मोठा धक्का देताना क्रेन एनर्जी या ब्रिटिश कंपनीने वसुली करवायास एक पॉईंट बहात्तर अब्ज डॉलर रकमेकरता भारत सरकारच्या मालकीची मालमत्ता जप्त कराव्यात असा अनुकूल आदेश फ्रेंच न्यायालयाकडून मिळवला आहे. पॅरिसमधील वीस भारतीय मालमत्ता भारतीय मालमत्ता जप्त करण्याच्या ब्रिटनच्या या ऊर्जा कंपनीचा मार्ग यातून मोकळा झाला. पूर्वलक्षी प्रभावाने करापोटी तगादा लावणाऱ्या केंद्र सरकारविरुद्धचा निकाल केन एनर्जी करून आंतरराष्ट्रीय न्यायालयात त्यांनी जिंकला. याबाबत विविध देशाच्या न्यायालयातही केनच्या बाजूने निकाल लागलेला होता. तर या निवाड्याने भारत सरकार अद्यापही भारताने आव्हान दिलं नाहीये. भरल्या गेलेल्या कर रकमेच्या वसुलीसाठी केन एनर्जीने भारताच्या विदेशातील विविध मालमत्तेच्या जप्तीचा इशारा यापूर्वीही दिला होता. त्यानुसार पावले टाकत फ्रेंच न्यायालयाने केन एनर्जीला पॅरिसमधील विविध अकरा भारतीय मालमत्ता गोठवण्यास परवानगी दिली आहे. या मालमत्तांमध्ये बहुतांश मोक्याच्या ठिकाणावर असलेल्या सदनिकाचा समावेश असल्याचं सूत्राकडून समजत आहे. भारताच्या अर्थ मंत्रालयाने मात्र याबाबत अद्याप आपल्याला कोणत्याही न्यायाधीश आदेश प्राप्त झाला नसल्याचं म्हटलंय. तर केन एनर्जीने आपण कंपनीच्या भागधारांना हितासाठीच फायदेशीर कारवाईचं पाऊल उचललं असं स्पष्टीकरण दिलं आहे. केंद्र सरकारकडून एक पॉईंट बहात्तर अब्ज डॉलर वसूल करण्यासाठी केन एनर्जीने भारताच्या विदेशातील मालमत्तावर विशेष नजर आहे आणि सरकारच्या मालकीतील विदेशात सत्तर अब्ज डॉलरहून अधिक मूल्याच्या मालमत्ता आहेत आणि यामध्ये सार्वजनिक नागरी हवाई वाहतूक कंपनी एअर इंडिया, भारतीय नौकायन महामंडळ यांच्या अतिरिक्त मालमत्ता देखील आहेत. यात काही विमाने, इमारती यांचा समावेश आहे. भारतीय दूतावासातील उच्च अधिकाऱ्याच्या निवासस्थानाला देखील या निमित्ताने लक्ष्य केले जाईल अशी शक्यता सूत्रांनी सांगितलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की एल I सीत अध्यक्षपद लयाला आता सीईओ सर्वोच्च अधिकार दिले जाणार आहेत. भांडवली बाजार उभारण्याची तयारी करणाऱ्या देशातील एकमेव सार्वजनिक आयुर्विमा कंपनीत आता सर्वोच्च अधिकारी म्हणून अध्यक्ष हे पद संपुष्टात आणले जाणार आहे. तर केवळ मुख्य कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापक संचालक ही पदं राहणार असणार आहेत. वस्तुतः एल I C ही विद्यमान अध्यक्षांना मुदतवाढ दिल्यानंतर आठवड्यातच अधिकारपद फेर फेरबदलाच्या कायद्यात बदल करण्यात आला आणि केंद्रीय अर्थ खात्याच्या अंतर्गत येणाऱ्या वित्तीय सेवा विभागाअंतर्गत हे बदल करण्यात आले. भारतीय आयुर्विमा महामंडळ कर्मचारी निवृत्ती वेतन सुधारणा विधेयकानुसार हे प्रस्तावित करण्यात आले आहे. तसेच एल I C कायद्याच्या कलम चार अंतर्गत ही हे बदल सुचवण्यात आलेले आपल्याला दिसतात. या बदलानंतर एल I C मध्ये अध्यक्षपद राहण्याची शक्यता नाही. त्याऐवजी मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ आणि व्यवस्थापकीय संचालक असं एकच महत्वाचं पद असेल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture.